गुड इव्हनिंग, बोला.
नोटेशन्स माहिती नव्हते कसे लिहायचे ते. शिवाय विदिन टाइम मूव्ज कशा फास्ट, म्हणजे तेवढा विचार लवकर करून त्या मूव्ज करणं, ह्या सगळ्या गोष्टी बऱ्याचशा त्यांनी कॅप्चर केल्यात आपल्या 7 ह्या 10 दिवसाच्या क्लासमध्ये. प्रोग्रेस आहे बऱ्यापैकी चांगली. आणि एक दोन मूव्ज मध्ये कसं काय चेकमेट करायचं हे त्याला शिकायचं होतं मेनली, ते सरांनी छान पद्धतीनं शिकवलं पण. त्याच्यामुळे thank you so much दोन्ही सरांना तुम्हाला की चांगलं गायडन्स मिळालंय आणि आहे त्याच्यापेक्षा त्याला आवड होतीच बऱ्यापैकी, ती अजून जास्ती वाढली आहे. पॉइंट्स जास्ती कसे मिळवायचे, कशाने किती पॉइंट मिळतात, ह्या गोष्टीचंही बरंचसं नॉलेज
नाही, छान खेळला तो आता ब्लाइंड खेळला ना गेम, छान खेळला तो.
त्याच्यामुळे thank you.
फक्त आला असेल की कंटिन्यू 9 ते पूर्ण 10 दिवसाचा आपला स्टडी ठरलेला आहे ऑलरेडी, त्याच्यावरती रिसर्च होऊन की एक्झॅक्ट काय शिकवायचं. म्हणजे तुम्हाला याच्यामध्ये एक रुपयाचं पण वेस्ट ऑफ नॉलेज नाहीये, की मेहनत मुलांची ना की अजिबात त्याच्यामध्ये काहीच वेस्ट नाही जात, की तुम्ही जे शिकताय ना exact knowledge step by step आपण त्याचं ते प्लॅनिंग केलेलं आहे, त्याच्यामुळे ते मुलांना तेवढं इझिली समजतं.
नाही, सरांनी एकदम बरोबर विद्यार्थ्यांच्या लेवलला जाऊन एक्सप्लेन केलं. प्रत्येकांना पर्सनली विचारणं, नाही कळालं तर परत एकदा एक्सप्लेन करणं, ह्या सगळ्या गोष्टी खूपच अप्रिशिएटिंग आहेत आणि छान वाटलं. त्याच्यामुळे म्हणजे कुठेही चुकीच्या जागी मुलाला हँड ओव्हर नाही केलंय आणि चांगल्याच ठिकाणी त्याला क्लास लावला, असं एक सॅटिस्फॅक्शन मिळालेलं आहे.